SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतीमालाची आवक जावकाची होणार ऑनलाईन नोंदणी, सेस चुकवेगिरी विरोधात बाजार समितीचा निर्णय. SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आता येणाऱ्या शेतमालाच्या आवक जावकची दैनंदिन ऑनलाईन नोंद होणार आहे आणि यासाठी बाजार समितीने नवीन ऑनलाईन प्रणाली सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे बाजार समितीच्या निर्णयाने व्यापाऱ्यांकडून होणारी सेस चुकवेगिरीला आळा बसणार आहे. हळदीची जागतिक बाजारपेठ म्हणून SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीची ओळख आहे आणि या ठिकाणी हळदीच्या बरोबर बेदाना, गूळ, सोयाबीन, मिरची, मका आणि अन्य धान्य कडधान्यांच्या मोठ्या प्रमाणात आवक जावक होते. मात्र यामध्ये अनेक व्यापाऱ्यांकडून सेस चुकवण्याचा प्रकार घडत असल्याने बाजार समितीने आता ऑनलाईन पद्धत अवलंबण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे सेस चुकवेगिरीला आळा बसणार असल्याचा विश्वास बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांनी व्यक्त केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.